DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महापालिका क्षेत्रातील मिळकतधारकांचं पाणी वापराबाबतचं बिलिंग हे स्पॉट बिलिंगद्वारे करण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलंय. स्पॉट बिलिंग करण्यासाठी नाशिक महापालिकेकडून कॅनबेरी ॲनिटेक्स प्रायव्हेट लिमिटेड या एजन्सीची नियुक्ती करण्यात आली असून या एजन्सीमार्फत आता स्पॉट बिलिंग सुरू केलं जाणार आहे. या कामाचा शुभारंभ नुकताच महापालिका प्रशासक तथा आयुक्त मनीषा खत्री यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. दरम्यान या एजन्सीमार्फत मीटर तपासणी केली जाणार असून ज्या नागरिकांनी मीटर बसवले नाही अशा नागरिकांना मीटर बसवण्याचं आवाहन महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या वतीनं करण्यात आलंय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.